सात सप्टेंबरच्या दिवशी संपूर्ण भारतात एकच जल्लोष दिसून येणार आहे, तो म्हणजे लाडक्या बाप्पाच्या आगमनाचा. amravati शहरात सुद्धा अनेक गणेश मंडळाने बाप्पाच्या आगमनाची तयारी केली आहे. आता फक्त वाट आहे बाप्पाच्या आगमनाची. राजापेठ येथील शहीद भगतसिंग गणेशोत्सव मंडळ सुद्धा सज्ज झाला आहे. अनेक दिवसापासून मंडळाने जय्यत तयारी केली आहे. यावर्षी आसाम गुवाहाटी येथील कामाख्या देवी मंदिराची प्रतिकृती मंडळ साकारणार आहे. मंडळाचे पदाधिकारी चैतन्य बुरखुंदे यांनी माहिती स्पष्ट केली.
राज्यभरामध्ये बाप्पांच्या आगमनाची चाहूल सगळ्यांनाच लागलेली आहे. अ, बाप्पांचे आगमन म्हणजे एक सुवर्ण संधीच असो. अ, आपण amravati येथील राजापेठ येथील अ, शहीद भगतसिंग गणेशोत्सव मंडळामध्ये आलेलो आहोत. आपण अ, बोलून घेऊया यांच्यासोबत, चर्चा साधूया थोडी. अ, दादा, आपलं नाव?
मी डॉक्टर चैतन्य बुरखंडे.
अ, आपण काय थीम ठेवली आहे?
अ, आपल्या इथे कसं शहीद भगतसिंग मंडळ हे दरवर्षी नवीन नवीन आपण देखावे दा- सादर करत असतो. मागच्या वेळी देखील आपण श्री उज्जैन येथील श्री महाकाल मंदिराचा देखावा सादर केला होता. इथे लोकांनी खूप चांगला प्रतिसाद दिला. त्याचप्रमाणे आपण यावर्षी अ, आसाम गुवाहाटी येथील श्री कामाख्या माताचे मंदिर आहे, त्याचा आपण दे देखावा सा- दा- सादर करणार आहोत.
आपल्या मंडळाला किती वर्ष झाली आहेत?
साधारण प- पंच्याहत्तर वर्ष झालेले सादर.